महायुतीच्या जागा वाटपाची एक्सक्लुझिव्ह बातमी ABP माझाकडे आली आहे. एकूण 48 पैकी 42 जागांवर एकमत झालंय. भाजपच्या 25 जागा, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 6 जागांवर एकमत झालंय. 6 जागांचा तिढा अजूनही कायम आहे. या 6 जागांवर आज चर्चा होणार असल्याचं कळतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 6 जागांमध्ये मनसेला देखील सामावून घेणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आता आपल्यासोबत आहेत. निलेश, कधीपर्यंत हा तिढा सुटणं अपेक्षित आहे?
सौरभ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ज्यावेळेस माध्यमांना माहिती दिली होती त्यावेळेस आजच कदाचित बैठक होईल अशा पद्धतीची त्यांना शक्यता वर्तवली होती आणि आमचं जवळपास 85 ते 85% ज्या जागांवर जे आहे ते एकमत झालं आहे अशा पद्धतीची ती माहिती होती. यामध्ये जर आपण माहिती घ्यायचा प्रयत्न केला त्यावेळेस आपल्याला जी माहिती मिळाली ती अतिशय महत्त्वाची आहे. महायुतीमध्ये 42 जागांवर एकमत झाल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आपण जो फॉर्म्युला चालवला होता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 7 जागा, शिवसेनेला 11 जागा तर भाजपाला 30 जागा मिळतील अशा पद्धतीची माहिती आहे. यामधल्या 20 जागा हा भाजपनं ऑलरेडी जाहीर केलेल्या आहेत. 5 आणखीन जागा ज्या आहेत त्यावर एकमत झाल्याची माहिती मिळते. आता केवळ 5 जागा ज्या आहेत त्यावर एकमत होणं बाकी आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या 11 जागा, राष्ट्रवादीच्या 6 जागा आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील महायुतीमध्ये येऊ इच्छित आहे. त्यावेळेस त्यांना कुठली जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. ज्या 6 जागा बाकी आहेत, ज्याच्यावर एकमत होणं बाकी आहे, त्या नेमक्या कोणत्या असू शकतात याबाबत ज्यावेळेस आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस कदाचित दक्षिण मुंबईची जागा त्यामध्ये असण्याची शक्यता आहे, धाराशिवची जागा त्यामध्ये असण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीची माहिती आपल्याला समोर येताना पाहायला मिळते. गडचिरोलीच्या जागेबाबत देखील सस्पेन्स कायम आहे. त्या ठिकाणाहून बाबा आत्राम जरी इच्छुक असले तरी ते भाजपच्या चिन्हावर लढणार की राष्ट्रवादीच्या घड्याळावर लढणार हे मात्र अद्याप फिक्स झालेलं नाहीये. याबाबत ती देखील माहिती आता लवकरच समोर येताना पाहायला मिळणार आहे. आज महायुतीची जर बैठक झाली तर महायुतीच्या बैठकीमध्ये आता केवळ 6 जागांसंदर्भातली जी चर्चा आहे ती होणं बाकी आहे आणि त्यावर तत्काळ एकमत होऊन कोणत्याही क्षणी महायुतीच्या जागा ह्या जाहीर केल्या जातील. लवकरच आता म्हणजे पुढच्या काही तासांमध्ये आचारसंहिता जाहीर होणार आहे आणि आचारसंहिता एकीकडे जाहीर होत असताना दुसरीकडे Mahayuti आपल्या जागा जाहीर करताना आपल्याला पाहायला मिळेल. सौरभ.
ठीक आहे निलेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.